आरक्षणाच्या संदर्भात काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांची मोठी घोषणा. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या बाबत 50%ची घालून दिलेली मर्यादा आमचं सरकार आल्यावर हटवून टाकू, अशी Rahul Gandhi यांनी घोषणा केली. या निर्णयाचा लाभ दलित, आदिवासी या जमातींना होणार, असे Rahul Gandhi म्हणाले. धर्माच्या नावावर आरक्षण अशा प्रकारचे आरोप काँग्रेसवर केले जात होते. या आरोपाचे खंडन म्हणून Rahul Gandhi यांनी उत्तर दिले. ही निवडणूक संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. भाजपा आणि RSS संविधान संपवण्याच्या दृष्टीने ही निवडणूक लढत आहे. संविधानामुळे लोकांना अनेक प्रकारचे अधिकार, हक्क प्राप्त झाले. हे हक्क नरेंद्र मोदी यांना हिसकावून घ्यायचे आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षाला बहुमताची गरज आहे. Rahul Gandhi यांनी भाजपाच्या 400 पार घोषणेची देखील टीका केली. भाजपाला संविधान बदलण्यासाठी 400 पार जागा हव्या आहेत, अशी त्यांनी यावेळी टीका केली. भाजपाला 400 काय 150 जागासुद्धा मिळवता येणार नाही, असे Rahul Gandhi म्हणाले. आरक्षण कोणीही हटवू शकणार नाही. उलट आमची सत्ता आल्यावर आम्ही आरक्षणाची मर्यादा 50%च्या पुढे नेऊ, अशी Rahul Gandhi यांनी घोषणा केली. निवडणूक झाल्यानंतर नेमका काय निकाल लागतो, kongres जर सत्तेवर आली तर Rahul गांधींनी दिलेला शब्द पाळतील का, हा एक मोठा प्रश्न आहे.